नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागातील भरती प्रक्रिया, ज्यामध्ये आता पुढील जी प्रक्रिया राहिलेली आहे, नॉर्मलाइज स्कोअर प्रसिद्ध झालेले आहेत. त्यानंतर जी प्रक्रिया होते ती म्हणजे पात्र अपात्र विद्यार्थ्यांची यादी, त्यानंतर कागदपत्र पडताळणी व पुढील जो शेड्यूल आहे त्याबाबत अपडेट आपल्याला उद्या दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी आपण कार्यालयामध्ये भेट देणार आहोत आणि त्या ठिकाणी आपल्याला काय माहिती मिळते हे आपण एका व्हिडिओच्या मार्फत ती माहिती शेअर करणार आहोत. आपण जमले तर त्या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील काढणार आहोत. तेथील आयुक्त, पुणे येथील समाज कल्याण आयुक्त यांची आपण उद्या दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी भेट घेऊन सर्व माहितीची विचारणा करणार आहोत आणि संकेतस्थळावर ही माहिती कधी अपडेट होणार आहे या संदर्भात देखील माहिती आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि PDF मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. धन्यवाद.